तर आपल्याला माहिती आहे की के डी आर ग्रुप हा Kalyan डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये धावपटू तयार करणं आणि त्याचबरोबर या परिसरामधील असणाऱ्या तरुणांना धावण्याची आवड निर्माण करण्यासाठी गेली वर्षानुवर्ष काम करतोय. गेल्या वर्षी फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक अल्ट्रा रन दोन हजार चोवीस ही त्यांनी सुरू केली होती. यावर्षीही फ्रेंडशिप डेच्याच दिवशी आज त्यांनी घोषणा केली आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये ही रन होणार आहे. तरुणांपासून लहान मुलांपर्यंत आणि लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अशा प्रत्येक जणांना या मॅरेथॉनमध्ये भाग घेता येतो.
हॅलो, ही विनंती आहे थोडंसं.
अतिशय अतिशय प्रोफेशनल पद्धतीने के डी आर हा रनर्स ग्रुप जो आहे हा ग्रुप ही मॅरेथॉनचं आयोजन करतो. नियमावली ही एखाद्या उच्च कोटीच्या असणाऱ्या मॅरेथॉन प्रमाणे असते. गेल्या वर्षी यामध्ये तीन हजारापेक्षा जास्त स्पर्धकांनी भाग घेतला होता. यावर्षी त्यांनी आत्ता अनाउन्समेंट केली आहे आणि नोव्हेंबरमध्ये ही स्पर्धा होणार आहे. त्यामुळे मला खात्री आहे की या स्पर्धेमध्ये हजारो स्पर्धक भाग घेतील. या स्पर्धेचं आयोजन हे Kalyan डोंबिवली आणि त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रातील असणारे सर्व स्पर्धक हे या स्पर्धांमध्ये भाग घेतात. त्यामुळे या स्पर्धेचा एक वेगळा असा बेंचमार्क हा गेल्या वेळेला सेट झाला आहे. त्यामुळे याही वर्षी होणारी स्पर्धा जी आहे ती नक्कीच गेल्या वर्षीपेक्षा जास्त चांगल्या पद्धतीने के डी आर ग्रुप आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व संयोजक असतील, प्रायोजक आहेत आणि वेगवेगळे रनर्स ग्रुप की ज्यांनी त्यांच्याबरोबर या स्पर्धेमध्ये भाग घेणं आणि नियोजनामध्ये काम करण्याचं ठरवलं आहे, त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.